नमस्कार मित्रांनो, मी अविनाश खाडे Shri Bhawani gatha या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, माहूरगडचे निवासी संतकवी श्री विष्णुदास महाराज यांनी जगदंबेवरती अनेक उत्तमोत्तम अशा रचना केल्या. त्यापैकी त्यांनी रचलेले जगदंबेवरील एक अष्टक अतिशय रसाळ आणि भावपूर्ण आहे. ते मी आपल्यासमोर आता सादर करतो.
श्रीमाता पुरवासिनी भगवती चिंतामणी शारदा, चिंतितो तुझ त्या सहित नमितो श्री सद्गुरु नारदा. पावे सत्वर श्रेष्ठ नाम महिमा जाणोनिया आपुला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. जन्मापासुनी घोर पाप अवघे म्या ठेविले साधुनी, माते तुची पतित पावन मला सांगितले साधुनी. जाळी पातक यज्ञ अग्नितनये ही कापसाची तुला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. कापाया निकरे जरी निज करे तो राम धावे गळा, नाहीची जीव जाहला तरी तुझा प्रेमातुनी वेगळा. चित्ती निर्दयता तुझ्या न उमटे काटे न येती फुला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. अद्यापि मज काम क्रोध खळ हे शत्रू पहा गांजिती, अद्यापि तव नाम पावन कथा आभंग गंगा जिती. अद्यापि न च उष्णता प्रगटली श्रीलक्ष्मीच्या बंधुला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. अज्ञानी पडलो आम्ही पतितची अन्याय केले करू, टाकावे तरी का कुपोदरीच ते जे नाय केले करू.
नाही विन्मुख जाहला रवी कधी त्रासुनिया के तुला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. आता योग्य नव्हे कुदोष अमुचे चित्तामध्ये ठेविता. केला नाहीस का विचार पहिला ऐसे करंटेविता. श्रेष्ठत्वासी नये परीस शिवल्या सोन्याची या धातुला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. हा बाई कसला कसा दगडसा दारी ऋणाईतकी. कांगाई करीतो उदंडाची नसे लज्जा तृणाईतकी. ऐसेही म्हणता मी बाई तुझिया या सोडिना पाऊला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. तारी या व्यसनी दिनासी अथवा मारी जगन्नायके. येथोनी उठ जा परी कुणीकडे हे बोलणे नायके. देवी दुग्ध की उग्र माय विषही प्यावेची लागे मुला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. ऐसा पातकी शंकराही न मिळे भावार्थ यावा मना. नाही पालटले त्रिविक्रम रूपे जे नाम ते वामना. माझा त्याग कराल क्षारची तुझ्या सत्कीर्तीच्या सिंधुला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. अनाथा प्रतिपाळीसी म्हणून या आ अनाथा प्रतिपाळीसी म्हणून या तू नाथ नारायणी. श्री व्यासादि शुकादि नारद मुनी गाता ती पारायणी. विष्णुदास म्हणे तरी त्यजू नये पीतांबरे तंतुला. श्री अंबे जय रेणुके जननी हे का राग आला तुला. का राग आला तुला. का राग आला तुला. बोल भवानी की जय.